Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नंदुरबार जिल्ह्यातील ॲग्रीकल्चर हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे विद्यालयाचा संविधान गुणगौरव परीक्षेत सहभाग. नंदुरबार जिल्ह्यातील खांडबारा येथील ॲग्रीकल्चर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजने सावित्रीबाई फुले जयंतीच्या निमित्ताने संविधान गुणगौरव परीक्षा 2024 आयोजित करून जिल्ह्यात संविधान जनजागृतीसाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून एकूण 90 शाळांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला असला तरी नंदुरबारसारख्या आदिवासी जिल्ह्यातून खांडबाराच्या या विद्यालयाने विशेष उल्लेखनीय कामगिरी केली. सुमारे 131 विद्यार्थ्यांनी या परीक्षेत भाग घेतला. परीक्षेसाठी दोन गट तयार करण्यात आले होते. पहिला गट पाचवी ते आठवी आणि दुसरा गट नववी ते 12वी. कार्यक्रमाची सुरुवात सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि दीपप्रज्वलनाने झाली. हे कार्य विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मीना वळवी यांच्या हस्ते पार पडले. संविधान जनजागृती व भावी पिढीच्या उत्कर्षासाठी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. परीक्षेच्या प्रश्नपत्रिकेचे सील मुख्याध्यापिका मीना वळवी यांच्या हस्ते उघडण्यात आले. परीक्षा आयोजनासंदर्भातील सर्व माहिती DP Valvi यांनी दिली, तर LC Padvi यांनी कार्यक्रमासाठी सहकार्य केले. छाया बदान यांनी मार्गदर्शन व प्रेरणादायक मनोगत व्यक्त केले. मुख्याध्यापिका मीना वळवी, ज्युनियर कॉलेजचे उपप्राचार्य RU Shinde, उपाध्यापक SR Mahajan, Khandbara पत्रकार संघाचे अध्यक्ष वाघ सर, विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक यशवंत गुरव यांनी केले, तर यशस्वी आयोजनासाठी संपूर्ण विद्यालयाने अथक परिश्रम घेतले. या परीक्षेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. विद्यार्थ्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, ज्यामुळे आदिवासी भागातील शिक्षण व जनजागृतीसाठी हा कार्यक्रम एक प्रेरणादायी पाऊल ठरला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश चौधरी, Maharashtra Kranti News, खांडबारा, नवापूर.
कार्यक्रम आपण आज एकत्र घेत आहोत, तर त्या दोन्ही कार्यक्रमासाठी आज आपल्याकडे आपल्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम घेतो आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभले आहेत आपल्या विद्यालयाचे माजी पर्यवेक्षक तथा खांडबारा ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष.
राज्यस्तरीय सुद्धा 3 बक्षिसं आहेत. त्यानंतर केंद्र स्तरावरती तुम्हाला प्रमाणपत्र आणि ट्रॉफी आहे. असं थोडक्यात याचं स्वरूप आहे. वेळ जास्त झालेला आहे. मला या ठिकाणी थोडक्यात बोलण्याची संधी दिली. काय याच्यात चुकलं असेल तर माणूस हा बोलण्यातूनच चुकत असतो आणि मग शिकतो. सो सर्वांना 1 तासाची परीक्षा आहे. त्यामध्ये व्हॉट्सअपला मी नेहमी जवळजवळ पुस्तिका सर्वांना मिळालेली होती. त्यासोबतच मी तुम्हाला 130 प्रास्ताविका त्याच्यात टाकलेल्या सर्वांना माहिती असेल. तर मी सर्वांना पहिला तुम्हाला सूचना देईल की आपण पहिले उभे राहूया. त्यानंतर जी आपल्याकडे नेहमी आपण परिपाठामध्ये उद्देशिका म्हणतो माहिती असेल, आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी, बरोबर आहे ना? ती प्रत्येकाने म्हणायची आहे. त्यानंतर आपण पुढच्या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.